जय शिवराय. आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी केली होती, पण कॅमेऱ्याच्या काहीतरी सेटिंगमध्ये इकडे तिकडे झालं होतं बिघाड आणि ते सकाळचा जो पण व्हिडिओ रेकॉर्ड केला होता त्याचे सगळे पूर्ण स्लो मोशनमध्ये रेकॉर्डिंग झाले, त्याच्यामुळे तो पूर्ण जो व्हिडिओ बनवला होता त्याचा काय उपयोग नाही झाला. म्हटलं आता चला दुपारी आता नवीन परत व्हिडिओ बनवूया, कारण व्हिडिओ तरी रोज टाकायलाच पाहिजेत. Chhatrapati Shivaji Maharaj international airport जाम लागलेला आहे भरपूर, ॲम्ब्युलन्स आहे मागे, पण मला नाही वाटत भेटेल रस्ता लवकर, कारण गाड्या पण अशी चालवतात ना, खाली भेटत नाही कुठून. महाराजांचं दर्शन घ्या. तर ॲम्ब्युलन्सला कुठून रस्ता भेटायचा काय माहीत नाही. आता इथे मध्ये एवढा गॅप आहे, पण हे बघा असे वॅगनरवाले भाईने मध्ये टाकले. दररोज एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय, कारण आयुष्यामध्ये काय ना काहीतरी थोडंफार वेगळं बनवलं पाहिजे, नाही तर रोजचं आयुष्य तेच आहे. सकाळी उठायचं, कामावर जायचं, परत यायचं, दुकान, त्याच्यानंतर परत सकाळी उठा, कामावर जा, आपली ही रोजची कामं आहेत. त्याच्यापासून थोडंफार काहीतरी वेगळं म्हणून व्हिडिओ बनवायला मजा यायला लागली आता. फक्त कोणत्या विषयावर बनवायचं, रोज एक विषय आणायचा जरासं काय समजत नाही, पण बघूया एखादं एक 2-3 सब्जेक्ट डोक्यामध्ये आहे त्या विषयावरती बनवेन व्हिडिओ, पण रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करेन. पुढे डंपर बंद पडलेला आहे, काय झालं ते माहीत नाही, पंक्चर झाले काय खराब झालं, त्याच्यामुळे थोडा जाम लागला, पंक्चर झालेला आहे.
आज पूर्ण एअरपोर्टपासून ते सायन पूर्ण जाम लागलेला आहे. जिथे अर्धा तास लागतो यायला तिथे आज पाऊण तास तरी लागलेला आहे. बेकार जाम. इथून तरी खाली भेटतोय का नाही माहीत नाही आता मला. हे इथे आहे गांधी मार्केट कपड्यांचे. लेडीजमध्ये भरपूर काही अशा व्हरायटी भेटतात इथे. फेमस आहे गांधी मार्केट. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, मग सरळ सरळ. आता काय इथे जाम नसतो, पूर्ण रोड खाली असतो. अटल सेतूकडे जाण्याचा हा रस्ता आहे. इथून तुम्ही सरळ सरळ गेला तर तुम्हाला अटल सेतू लागेल.